नमस्कार, Arogyadayitruptirecipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चिगळाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य: 2 मोठे कांदे, तेल, मुगाची डाळ अर्धा तास भिजवून घेतलेली आहे, जिरी, शेंगदाण्याचं कूट, कच्च्या शेंगदाण्याचं हे जाडसर कूट आहे, तिखट, मीठ, हळद, मोहरी. भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण भाजी 2 मिनटं भाजून घेऊत. भाजी भाजून झालेली आहे. आता आपण ही एका ताटात काढून धुवून घेऊत. भाजी करण्यासाठी प्रथम कढईमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झालं की मोहरी, मोहरी तडतडली की जिरी टाकायची आणि नंतर कांदा टाकायचा. चिगळाची भाजी करताना त्या भाजीसाठी कांदा भरपूर टाकायचा, म्हणजे भाजीची टेस्ट चांगली लागते. आणि अशा भाज्या खाल्लेल्या आपल्या शरीरासाठी चांगल्या पण असतात. कोणत्याही पालेभाजीमध्ये जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. आता आपला कांदा परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण भाजी टाकून व्यवस्थित परतून घेऊत. भाजीमध्ये डाळ टाकायची, मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकायचं, तिखट टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. ह्या भाजीची चव थोडीशी आंबूस लागते, परंतु खाण्यासाठी खूप टेस्टी आणि छान लागते. आता ह्याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवूत. 2 मिनिटं झालेले आहेत. आपली भाजी शिजून तयार आहे. धन्यवाद.